तर आलोय बघा मित्रांनो पखालपूरला, गर्दी भरपूर आहे बघा.
तिला हात लावू नका ताई. चला चला पटकन पुढं, चला बरोबर बरोबर चला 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 पटकन पुढं, चला चला पटकन ताई, चला चला बरोबर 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 चला चला, थांबू नका थांबू नका, चला पुढं
हाय मित्रांनो, हाय युट्यूब फॅमिली सर्वांना. आज आम्ही चाललोय बघा अंगारकी चतुर्थी, त्यामुळं गणपतीला चाललो बघा पखालपूरला. आणि हो आवरावरी चालू आहे. होय दिदू, तू येत नाही का? इथे घरात बसणार आहे आता. तर दिदू काय येणार नाही बघा, घरात बसणार आहे ना?
चाललो मग आम्ही चाललो. नाही म्हणले ना आता तर गंगदेवपाला.
येणार आहे बरं, येणार आहे दिदू पण बघा. तर व्हिडिओमध्ये घेतला, व्हिडिओ जर का केला तर जॉईन करेलच, नाही केला तर नाही तर नाहीच.
म्हणजे कसं तर गाणे तर असतात ना गणपती बाप्पाचे, मग कॉपी क्राईम म्हणून लगेच नाव येते, त्याच्यामुळं आता बघू जे देवाच्या मनात इच्छा.
<laughs> गाणे ते चालू असल्यामुळं
हा माझ्या पप्पाने गणपती आणला.
अजून गणपती लाभ आणायला आहे.
बरं आणला आणला, चला जायचं आता गणपती बाप्पाला.
तर गणपतीला चालू आहे बघा. सकाळ सकाळ परत भरपूर गर्दी असते पखालपूरला, आणि अंगारकी चतुर चतुर्थी असल्यामुळे तर भरपूरच असते. तर तुम्ही पंढरपुरात किंवा आसपासच्या गावात जर का असला तर तुम्हाला तर माहीतच आहे. आणि जे कोण आलेलं नाही तर त्यांनी आवर्जून नक्की आण बघा एकदा गणपती किती नवसाला पावणारा एकदम मस्त गणपती आहे बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आलोय बघा मित्रांनो पखालपूरला, गर्दी भरपूर आहे बघा. या साईडला पाळणं ते आलेत बघा. हो तर आज गर्दी बघा किती भरपूर झालेली बघा, बारा लागली ती. तर या साईडला बघू शकता तुम्ही. नाहीतर संकष्टी चतुर्थीला एवढी गर्दी नसते, पण आज बघा बारा लागलेल्या तिकडून भरपूर अशा बारा आहेत बघा.
मूर्तीला हात लावायचा नाही. चला चला पटकन पुढं, चला चला पटकन पुढं, चला ताई वाट बघू नका ताई. चला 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 पटकन पुढं, पुढं सरका ताई, या साईडला समोर या. चला चला ताई, चला ताई, हा चला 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 पटकन, चला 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 पटकन पुढं, चला बरोबर बरोबर बरोबर, चला चला पटकन. अंगारकी चतुर्थी आहे, गर्दी झालेली आहे. चला चला पटकन, चला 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 पटकन, हो चला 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 पटकन ताई, काय वाहू नका, मूर्तीला हात लावू नका. चला पटकन पुढं आई, चला पुढं, चला चला पटकन पुढं, चला. अंगारकी चतुर्थी असल्यामुळे गर्दी झालेली आहे. चला चला ताई पटकन, ए भैया चला पुढं पटकन, चला आई चला पुढं, पुढं का, चला चला पटकन पुढं, चला बरोबर बरोबर बरोबर, चला चला ताई, मूर्तीला हात लावू नका ताई.
तर दर्शन करून बघा आम्ही इथून बाहेर पडलेलो होतो प आणि या ठिकाणी ज्यांचं नवस आहे ते पेढे म्हणा किंवा काही वाटत होते बघा इथं. तर आम्हाला पेढे प्रसाद मिळाला बघा इथून. तर इथून पुढे आम्ही असं चालत जात होतो आणि चिखल भरपूर झालेला बघा, त्यामुळे जरा भरपूर त्रास झाला. तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघायला मिळेलच. आणि जो खेळणे किंवा काय वस्तू बघून सारखं मागं लागलेलं बघा, हे घ्या पप्पा, ते घ्या पप्पा म्हणून. आणि इथं थोडी शॉपिंग केली आम्ही, ते काय व्हिडिओमध्ये कॅप्चर झाली नाही, म्हणजे त्यावेळेला मोबाईल बंद ठेवलेला. पण होता येईल तेवढं म्हणजे इथं जे काय बघण्यासारखं किंवा काय घेण्यासारखं जे काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ नक्की वॉच करत राहा मित्रांनो, सर्वांना एकच विनंती आहे. आणि जे कोण नवीन आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही, नक्की सबस्क्राईब करायचं. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगायचं कमेंटमध्ये. आणि आज बघा अंगारकी चतुर्थी असल्यामुळे भरपूर प्रमाणात गर्दी पण आहे इथं आणि भरपूर काही वस्तू किंवा काय खाण्यासारखं किंवा काय वापरण्यात येणारे वस्तू सर्व काय घे आणि बघायला वगैरे किंवा पाळणे वगैरे किंवा लहान मुलांसाठी गादी ती असते ती सर्व काही इथं आलेलं आहे बघा, खेळण्यासाठी किंवा घेण्यासाठी किंवा खाण्यासाठी सर्व काय बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करत राहा. आपण पखालपूरचं सर्व मंदिर अंगारकी चतुर्थी निमित्तानं तुमच्यापर्यंत दर्शन घडवून आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा. तर कसं वाटतं आपला व्हिडिओ सांगत राहा मित्रांनो. आणि तुम्ही तर बघतायच खेळणे दुकानं किंवा पर्स वगैरे आणि अजून काय बऱ्याचशा वस्तू आहेत बघा घेण्यासारख्या. आणि चिखल बघा, चिखल असल्यामुळे भरपूर प्रमाणात गर्दीचा नाही म्हणजे हे झालेलं आहे. आणि पाऊस पडल्यामुळे काल आहे ना इथल्या जे म्हणजे व्यापारी जे होते त्यांच्या धंद्यावर परिणाम भरपूर असा झालेला आहे बघा.
तुम्ही बघू शकता हो का, सगळं चिखलामुळं सगळा राड आणि हे झालेलं आहे बघा. अंगारकी चतुर्थी असल्यामुळे भरपूर अशी गर्दी असते ना पंढरपुरात, पण आता चिखलामुळे हे झालेलं आहे बघा सगळं. तर बघू शकता तुम्ही इकडं ओसारच आहे बघा. इकडं टिकल्या वगैरे किंवा कानातल्या वगैरे सर्व काय महिलांची शॉपिंग करण्यासारखं आहे. तर आमच्या पूजान तर भरपूर शॉपिंग केली बघा. व्हिडिओमध्ये तर आम्हाला दाखवता आली नाही, कारण की तिथं परत न रडा लागलेली, त्यामुळे कॅप्चर झालं नाही ती. तरी पण होता येईल तेवढं मी सर्व काय तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे चष्म्याचे वगैरे दुकान आहेत हो का. आणि या ठिकाणी खेळणे वगैरे सर्व काय आलेलं आहे बघा, ते पण दाखवलेलं तुम्हाला. लहान मुलांची गाडी आणि इकडं पाण्याचा डबटा आहे, त्याच्यामध्ये बघा शॉपिंग करायला आपल्या खेळण्यासाठी बोट केलेली आहे बघा. लहान मुलं खेळत आहेत, बघू शकता तुम्ही, बोटिंग करत आहेत बघा लहान मुलं. आणि या साईडला गादी पण आहे, हो गादी आहे. इकडे आईस्क्रीमचे गाडी आहेत किंवा खाण्यासाठी भरपूर काय खेळण्यासाठी. इकडे भेळचा गाडा आहे. आणि आपण ही व्हिडिओ म्हणजे तिथला आवाज का कॅन्सल केला तर तिथं गाणी वगैरे लावलेली होती. आपण ही व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करतो, त्यामुळे कारण की कसं होतंय कॉपीराईट म्हणून नाव पण येतं ना आपल्याला, पूर्णपणे आपली I D बाद होती ना, तर त्यामुळे आपण ते नाव काढण्याच्या हेतूनच आपण स्वतःचा आवाज जोडत आहे बघा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते आपली कमेंट करून सांगा जावा मित्रांनो. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही, नक्की सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला असे आपले कॉमेडी व्हिडिओ किंवा पंढरपूरमधील बघण्यासारखे पर्यटन स्थळ आहेत काय काय ती दाखवण्याचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतो. आणि अजून यूट्यूबची माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पण यूट्यूबची माहिती किंवा काय हवी असेल तर नक्की आपले व्हिडिओ बघत जावा, किंवा कोणाला कोणत्याही बाबतीत शंका असेल तर ती कमेंट करून विचारा. तुमची शंकाचं म्हणजे दूर केली जाईल आपण. तर बघू शकता तुम्ही मंदिर किती मस्त दिसायला लागले बघा. वातावरण पण आभाळ आल्यावानी झाले, त्याच्यानं जास्तीचे व्हायला लागले बघा. भारी वाटतंय ना असं, म्हणजे महागारीच जावं हेतूच वाटत नाही, इथंच असं म्हणजे देवाच्या भक्तीमध्ये मग्न व्हावं असं वाटतं बघा बघण्यासाठी. किंवा आज तर बघा इतकी गर्दी ना, अंगारकी चतुर्थी असल्यामुळे भरपूर अशी गर्दी आहे बघा इथं. भरपूर पोलीस बंदोबस्त किंवा सिक्युरिटी किंवा होमगार्ड भरपूर असे आलेले आहेत बघा इथे सिक्युरिटीसाठी, कारण की गर्दीच तेवढी असते त्यामुळे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा.